नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. Only For Swami Bhakt या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. तर तुम्हाला माहितीच आहे, आता आपण मनाचेश्लोक ही सिरीज चालू केली आहे. त्यातले एक ते पन्नास श्लोक आपण बघितले आहे आणि त्यापुढचे पाच श्लोक आपण आज बघणार आहोत, म्हणजेच ५१ te ५५ श्लोक आज आपण बघणार आहोत. चला तर मग वेळ न वाया घालवता video ला सुरुवात करूया. पण त्यापूर्वी मित्रांनो, जर तुम्ही शिवलीला अमृत ऐकत असाल तर मी वरती आय बटनवर लिंक देणार, ते तुम्ही बघून घ्याल. चला तर मग video ला सुरुवात करूया. तर एकावन्नवा श्लोक असा आहे की, मदे मत्सरे सांडिली स्वार्थबुद्धी, प्रपंचिक नाही जयाते उपाधी, सदा बोलणे नम्र वाचा सुवाचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. असा हा एकावन्नवा श्लोक होता. आता आपण याचा अर्थ बघूया. समर्थ येथे सांगतात की खरा भक्त तोच ज्याने स्वतःचा गर्व, दुसऱ्यांविषयी मत्सर आणि स्वार्थी विचार पूर्णपणे त्यागले आहेत. तो संसारात राहतो, पण संसाराची चिंता किंवा क्लेश त्याला ग्रासत नाहीत, कारण त्याचे अंतःकरण निर्मळ आहे. त्याची वाणी मधुर, नम्र व सौम्य असते. अशा व्यक्तीच्या शब्दातूनच भक्ती झळकते. तो कोणालाही दुखावत नाही, अहंकाराने बोलत नाही किंवा कुणावर रागावत नाही. या गुणांनी युक्त असलेला दास म्हणजेच भक्त ईश्वराच्या कृपेने अधिकारी ठरतो आणि जगात तो खरंच धन्य मानला जातो. असा हा एकावन्नवा श्लोक आणि त्याचा अर्थ होता. आता आपण पुढचा श्लोक बघूया. क्रमी वेड जो तत्वचिंतानुवादे, न लिंपे कदा दंभ वादे विवादे, करी सुख संवाद जो उगमाचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. असा हा बावनवा श्लोक होता. आता आपण याचा अर्थ बघूया. समर्थ सांगतात की एक सच्चा भक्त हा योग्य वेळी योग्य विषयांवर तत्वज्ञानाचे चिंतन करतो. तो कोणत्याही प्रकारच्या अहंकाराने, वादविवादाने किंवा निष्फळ बौद्धिक चर्चेने स्वतःला रंगवत नाही. त्याचा हेतू कधीही दुसऱ्याला हरवणे किंवा श्रेष्ठ सिद्ध करणे नसतो, तर तो सुखद आणि समाधानदायक संवाद करतो. विशेषतः ईश्वराशी संबंधित विषयांवर अशा भक्ताला समज आहे, नम्रता आहे आणि त्याच्या वाणींमध्ये शांती व गोडवा आहे. तर असा हा बावनवा श्लोक आणि त्याचा अर्थ होता. आता आपण पुढचा श्लोक बघूया. पुढचा श्लोक बघा मित्रांनो, तो पण खूप छान आहे. सदा आर्जवी प्रिय जो सर्वलोकी, सदा सर्वदा सत्यवादी विवेकी, न बोले कदा मिथ्य वाचा त्रिवाचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. असा त्रेपन्नवा श्लोक आहे. आता आपण याचा अर्थ बघूया. समर्थरामदासस्वामी यांच्या या श्लोकात एक उच्च दर्जाचा भक्त कसा असावा याचा सांगितलं आहे. प्रेम व आर्जव एक भक्त नेहमी आर्जव, प्रेम आणि नम्रतेने वागतो. तो कधीही इतरांच्या सोबत द्वेष, राग किंवा अहंकाराने वागत नाही. सत्य बोलणे. एक सच्चा भक्त सत्य बोलतो आणि तो कधीही खोटं बोलत नाही. त्याच्यात विवेक आहे जो सत्य आणि सत असत्यामध्ये फरक करतो. वाणीची शुद्धता. त्याच्या बोलण्यात कधीही मिथ्या किंवा त्रैवाचा वाणी नसते. तो नेहमी प्रामाणिक असतो. सर्वोत्तम दास. जो भक्त ह्या गुणांनी परिपूर्ण असतो तोच सर्वोत्तम दास असतो. तोच जगात धन्य मानला जातो. असा हा त्रेपन्नवा श्लोक आणि त्याचा अर्थ होता. आता आपण पुढचा श्लोक बघूया. सदा सेवी आरण्य तारुण्य काळी, मिळे ना कदा कल्पनेनीची मेडी, चढे ना मने निश्चयो दृढ ज्यांचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. असा हा चौपन्नवा श्लोक आहे. आता आपण याचा अर्थ बघूया. समर्थरामदासस्वामी यांनी यामध्ये एक सच्चा साधकांचे वर्णन केले आहे, ज्यांचे जीवन तपस्वी तपस्वी निश्चयाने भरलेले आणि दृढ असते. तपस्वी साधना. अरण्य किंवा एकांत स्थळे म्हणजे ते ठिकाण जिथे साधक साधना करतो. त्याला इतर गोष्टीपासून वियोग असतो आणि त्याचे ध्यान शुद्ध असते. तो सतत साधना करत असतो. चला आणि व्रतांचा नाश. साधकांच्या मनात दृढ निश्चय असतो. त्याला कधीही भ्रम किंवा भ्रामक कल्पना येत नाहीत. त्याचे मन दृढ निश्चयाने नियंत्रित असते. अडचणींचा सामना न करता. जीवनातील कोणत्याही अडचणीला तो मजबूत मनाने तोंड देतो. त्याच्या मनाची सिद्धता आणि निश्चय इतकी दृढ असते की त्याला जीवनातील कोणतीही अडचण तडजोड करण्यास भागू भाग पाडू शकत नाही. असा हा चौपन्नवा श्लोक आणि त्याचा अर्थ होता. आता आपण पुढचा श्लोक बघूया. पण त्यापूर्वी मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि यापुढचे मनाचे श्लोक आणि त्याचा अर्थ जर तुम्हाला बघायचा असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली आहे, ते तुम्ही बघू शकता. चला तर मग पुढचा श्लोक बघूया. नसे मानसी नष्ट आशा दुराशा, वसे अंतरी प्रेम पाशा पिपाशा, ऋणी देव हा भक्ती भावे जयाचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. असा हा पंचावन्नवा श्लोक होता. आता आपण याचा अर्थ बघूया. समर्थरामदासस्वामी यांच्या या श्लोकात सच्च्या भक्तांच्या मनस्थितीचे आणि जीवनाचे वर्णन केले आहे. निराशा नाही. सत्यवचनाने भरलेले भक्त कधीही निराशेचा अनुभव घेत नाही. त्यांच्या मनात नकारात्मक विचार आणि दुराशा, अवास्तव अपेक्षा नसतात. प्रेमाची तृष्णा. भक्तांच्या मनात प्रेमाची तृष्णा असते, जो त्यांच्या मनात सर्वत्र ईश्वरांच्या प्रेमाचा पाश बंधन अनुभवतो. भक्तिभाव तो पूर्ण पूर्णपणे ईश्वराच्या भक्तिपरायण असतो आणि देवाच्या प्रेमामुळे तो सदैव धन्य आणि भाग्यशाली असतो.
धन्य जीवन. ईश्वराच्या भक्तीत रमणारा भक्त एकच सर्वोत्तम दास आहे, ज्यांचे जीवन धन्य आणि पूर्णपणे असते. तर असा हा पंचावन्नवा श्लोक आणि त्याचा अर्थ होता. असे आज आपण पाच श्लोक बघितले आहे. पाचही श्लोक आणि त्याचा अर्थ जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.